घरात सुखशांती हवी, मग हे उपाय कराच. एक, घरात लागणारा किराणा शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. दोन, गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुढे खूप मोठे पुण्य मिळते. तीन, संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. चार, श्रीसुक्त किंवा पुरुष सुक्त अभिषेकचं पाणी घरातील व्यक्तींनी थोडे थोडे तीर्थ म्हणून प्यावे. पाच, महिन्यातील दोन एकादशी करणे शक्य नसेल तर वाराची एक शिवरात्रीचे उपवास करावा, याने चोवीस एकादशीचे पुण्य प्राप्त होते. सहा, पुरुषाने सोमवार व शनिवार यापैकी एक दिवस तरी उपवास करावा. सात, घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना, वैभवलक्ष्मी व्रत नक्की करावे. आठ, दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याला डब्बा ठेवण्याची योग्य दिशा आहे. महिन्यातून एक वेळेस पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळवावे आणि या पाण्याने घर दुकान पुसावे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. नऊ, नवीन दागिना गुरुपुष्यामृत योग पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी खरेदी करावा. दहा, घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेच दुरुस्त करावे. अकरा, तुमच्या घरी झाडांना नेहमी पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. तेरा, घरातील लादी पुसताना गोमूत्र, हळदी यांचा वापर करावा. चौदा, मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनेमाने दिवा लावावा. चौदा, घरात तुळस असावी. पंधरा, घरामध्ये सकाळी व संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा लावावा. सोळा, घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा झोपू नये. सतरा, किचन प्लॅटफॉर्म काळ्या रंगाचा नसावा. अठरा, दिवा लावताना दोन वातीची एक वात करून लावावी. एकोणीस, घराबाहेर जाताना देवाचे दर्शन घेऊन देवांना आपल्यासोबत चला अशी प्रार्थना करून बाहेर जावे. आल्यावर पुन्हा दर्शन घ्यावे. वीस, नशिबाने स्वामीसेवक झालो आहोत आपण तर एकशे आठ स्वामी समर्थ सारामृताचे पारायण नक्की करावे. एकवीस, श्री दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण करावे. बावीस, लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्वशीर्ष वाचावे. तेवीस, सर्व ग्रहदोष निवारणासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच मिळवण्यासाठी आपण हनुमान चालिसा वाचणं आवश्यक आहे. चोवीस, बेलाच्या झाडात देवीचा वास असल्यानं नित्यपूजा केल्यानं दारिद्र्य दूर होते व सतत लक्ष्मीची प्राप्ती होते.
पंचवीस. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात लावू नये. स्वयंपाकघरात आरसा लावणे शुभ मानले जात नाही. नेहमी आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी व यश समृद्धीसाठी वर्षातून एकदा तिरुपती बालाजी व कोल्हापूर या दोन तीर्थक्षेत्रात जरूर जावे. यामुळे आपल्यावर लक्ष्मीनारायणाची कृपा होईल व त्यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहील. सत्तावीस. कलश कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा असेल तर दर शुक्रवारी पाने आणि पाणी बदलावे. तुळजाभवानी, माहूरची रेणुका देवी, सप्तशृंगी देवीचा असेल तर मंगळवारी पाणी आणि पाने बदलावे. अठ्ठावीस. आता आपल्याकडे कितीही पैसा व सुखसोयी असल्या व मानसिक शांतता नसली तर जीवनात काही अर्थ उरत नाही. असे होत असल्यास श्री विष्णू किंवा श्री लक्ष्मी सहस्त्रनामाचा पाठ करावा. घरात शांतता नांदेल व मनाची प्रसन्नताही वाढेल. एकोणतीस. आज अनेक लोक देवाची खूप उपासना करतात, जप करतात व दैनंदिन आयुष्यात लोकांची मने दुखावतात, वाईट बोलतात. यामुळे केलेली उपासना निष्फळ ठरते व साधना वाया जाते. म्हणून आपले आचार विचार नेहमी चांगले असले पाहिजेत. तीस. घरामध्ये कधीही चप्पल बूट उलटे ठेवू नये. यामुळे शनिदोष वाढतात. यासोबतच घरात नेहमी कटकट होते. एकतीस. सकाळी सकाळी घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे. घरातील दारिद्र्यतेची देवी अलक्ष्मीला दूर करायचे असल्यास रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे. एकतीस. जे लोक खूप मोठ्या आवाजात बोलतात, मोठ्या मोठ्याने भांडतात अशा लोकांचा राहू ग्रह खराब होतो. बत्तीस. जे लोक नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतात त्यांचा केतू ग्रह खराब होतो आणि प्रगतीमध्ये अडचणी निर्माण होतात, त्यांचे आर्थिक नुकसान होते. तेहतीस. जे लोक चालताना त्यांच्या चप्पल आणि बुटांचा खूप आवाज होतो त्यांचे ग्रह खराब असतात, पैसा त्यांच्याकडे टिकत नाही, लक्ष्मी निघून जाते. चौतीस. संध्याकाळच्या वेळेस झोपण्याआधी स्वयंपाकघरामध्ये भांडी ठेवू नये. पस्तीस. रात्री झोपताना काही जणांना केस मोकळे सोडून झोपायची सवय असते. मोकळे सोडून केस झोपणे अशुभ असते. छत्तीस. सकाळी उठल्यानंतर लगेच स्वतःचा चेहरा आरशात पाहू नये. सदतीस. घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिकचं चिन्ह काढावं. अडतीस. सकाळच्या वेळी घरात गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र यांचे पठण करावे. ते शक्य नसेल तर मोबाईलवर ही स्तोत्र लावावी.
एकोणचाळीस. आपल्या घरात येणाऱ्या कोणत्याही व्यक्ती कधीही नाराज करून किंवा अपमान करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. चाळीस. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसांचे, पंधरा दिवसांचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे कधीही करू नये. एक्केचाळीस. घरातील काही व्यक्ती काही कारणाने आजारी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणं, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावे. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या या येणाऱ्या काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाही याची काळजी घ्यावी. बेचाळीस. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश योग्य यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. त्रेचाळीस. बुधवारी व शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. घरी येऊन स्तोत्र म्हणावे. जर तुम्हाला नित्य पठण करायचे असेल तर रोज संध्याकाळी सहा ते सात या वेळामध्ये स्तोत्राचे पठण करावे. चौवेचाळीस. घरावर कोणते आर्थिक संकट आले असेल तर संध्याकाळी आणि मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या समोर मोहरीच्या तेलात दोन लवंगा टाकून दिवा लावावा. त्यामुळे हळूहळू घरावरील आर्थिक संकट दूर होईल. पंचेचाळीस. एकादशीचे व्रत करावे. ते जमत नसेल तर त्या दिवशी भात खाऊ.